बस सोडू तुका जाल्यार.
पार्टीसाठी मंडळी जागा साफ करतोय आम्ही.
चिकन तंदुरी.
चिकन तंदुरी आणि चिकन वाडा.
ती जागा नाही, ती नाव नाही.
साफसफाई कर चला पटापट. ते खूट मार मुळापासून.
ते उमलत रे ते. ते बसत जावा.
चुलीची तयारी चालू आहे. <laughs> वाट बघतो कधी होता. अरे
तो जाणतो आम्हाला करतो कंबार.
दोन चुली.
कोण कोण गेले हो? होय.
हे हाना लवकर लाकडा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या कोकणी हृदयच्या नव्या भागात मी अमित तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आजचं प्लॅन आहे, आज आम्ही सगळे चिकनची पार्टी करणार आहोत आणि सर्व तयारी करतायत खाली. तर आजची ही बाहेरची चिकनची पार्टी दिवसाची तुम्हाला दाखवतो. तर सगळे मुलगे आहेत खाली. तर आता आम्ही सगळी तयारी करतोय, तर आम्ही खाली जातोय, दाखवतो तुम्हाला. चला एन्जॉय करूया आजचा व्हिडिओ चिकनच्या पार्टीचा. तर मंडळी सगळेजण खाली तयारी करतायत आणि मी आता जातोय खाली. व्हाळावरती पार्टी चालू, साफसफाई केली, सगळे सामान वगैरे आता घेऊन आम्ही खाली जातोय. आजचा व्हिडिओ एन्जॉय करा आमच्यासोबत. खाली तयारी चालू आज जोरदार, बघूया काय करतात ते. ऊन एकदम कडक हा. झाला काय रे?
बघा आमच्याकडे काय पद्धत आहे ती बघा. बूट आम्ही असे वाळत टाकतो.
तर इकडे व्हाळाच्या पलीकडे पार्टी चालू हा. हे आ कडक. ही बघा इकडे तयारी चालू हा, तयारी खतरनाक हा.
हे घे.
तू गेलास कपडे धुवूक आणि वाट लागली.
काय काय झाला?
खवय्ये आले नुसते खवय्ये.
हा काय आला?
काय काय तो करतो, काय तो करतो.
गरम कसो? इथे आपली चिकनची पार्टी आणि भातासाठी हा इकडे भाताची तयारी चालू आहे. दिनो हा सगळे हात वाडीतले पोर.
नमस्कार मंडळी.
नमस्कार. मग काय, मग आज कसा काय वाटता?
तो आमचा बाबलो,
चिकन असा
काय काय मेनू काय आज?
हो बाबलो आमचो.
मेनू काय?
बाबल्या कसा वाटता तुका?
कसा म्हणजे
अरे ह्या सगळा चाललाय, कसा वाटता तुका?
का सांग. <laughs> टोप बी बांधलेले आहेत सगळे. पाणी टाकी कोणी आणले?
मी तो आमचो मयूर, मयूर म्हणजे मोर.
तो बघ.
तिकडे तो कोणाचे तो मोडलो सगळे का उभा
<laughs>
कोणाचं कोणा मोडलो.
नातान नातान
तरतरी गेली आहे ती रात्री.
पायांची शाप वाट लागली.
अंगणवाडीची जत्रा फिरान फिरान दमले, त्याच्यामुळे आज पार्टी आमची हा.
म्हणतो घराकडे गेली, दार दुखता.
आणि ह्यो रोशनो
काय रे रोशन, कसो?
ही नाही भेटू हे.
पेटू घ्या, पेटू घ्या, आधी चिकन साफ करू घ्या.
तर मंडळी भात आमचा होता, चिकन बिकन घेऊन इलेला. आणि
लाख कमी तिकडे करून ओढून टाका रे त्या ह्याच्यात.
लागता.
परत
लागता.
पाव आणलास?
पाव आणले, मस्का पाव.
तू
गोड पाव.
हा मग
गेल्लो मुंबई कणकवली?
किती पाव?
होय,
गोड पाव, गोड पाव.
सकाळी तुझ्या बरोबर होते कणकवलीत गेला सांगता. हय साफ केला आम्ही.
30 रुपये नारळ.
मग चला कोयते साफ कर. एक साईडला घेऊ काय आम्ही असं बसा आम्ही.
मोठी
तिकडे बसतेलाच खडे तकडे घेऊन ये.
थंय घेऊ असे, थंय घे कडे बरोबर.
पाणी आणू काय? हो मोरे गेलात ना आणलो.
बस झालं पाणी टाकी आहे ना.
टाकी भरले, मग भरून आणलो घराकडे.
टाकी भरलेली हा? हो आणलास कशी?
मग दोघांनी असं धरू आता ते हा ते रे मी
फुलको परत आकडे करतो.
बस झाली टाकी मग तवसा आधी. घराकडे हा मोठं डंपर घेतलं काल अंगणवाडी.
मी कापू की घराकडे कापतो ना,
बाबल्या बाबल्या काप जरा पटापट.
अमित काका,
हा
कापू घेत ना, बघून कापायचा कसा कापतात तसा.
तू
डंपर नाही का?
मग
असं किती आहे?
बस बस.
मिलिटरीची जीपा
तू असं असं किती आहे?
मिलिटरी
वाटून सिक्युरिटी लागतं रे.
ते नारळ फोडूया ना.
हत्ती पण जरा मीडियमच ठेव.
नारळ लय वाढले रे.
हे टोपात घे, बुतून काढ.
त्या काय ह्या लावलं ना
आगी आगी
सामान बुतूर वर याच्या पाणी ओतून टाक याच्यातला.
तांदूळ ओतून टाकतो.
ते ओतून टाक आणि त्याच्यात जो टाक या पाणी वळून
ह्याच्यात जरी थोडा अर्धा घेऊन धुतलंस ते जमलास.
धू वाटाया
आणि धुत हवे भुतूर आणि त्याच्या पत्र परात काढून घे.
कदाचित काढून घे. याकडे पाणी काय तुका लागत नाही एका.
बस मग आणूया एक दोन कसे भरून. येऊन दे येऊन दे.
एक अंडो इलो अंडो.
नाही हांडो आणल्या.
जावा जावा कोणतरी
ते माझ्याकडे कांदे बिंजे हॉटेलला कधी
राम राम.
हड्डी बाजू काढू द्या.
मारला.
दिसते
पत्रावर सोडायचं
बघा हे काहीतरी दे भांडा
हे घेऊन ताट.
हे पत्रा घेऊ.
पत्रावर घे.
घेणार का?
तो झाला दगडे.
काय करतो?
ए चला वाजले बघा किती, एक वाजलो.
पटापट करा रे.
एक वाजला ना.
दोन पण हो गया.
मॅच्युअर.
भरल्या.
तयारी बघा कसली खतरनाक तयारी चालू आहे है ना. वर बघ.
कोथिंबीर धुतलास रे?
होय.
नाही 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 नाही. काय म्हणलं? कापून ठेवले दोघं.
आमच्याकडे आंबे नसले तरी आम्ही कसं तरी हाणतो रे.
ए आंबे काढा.
अरे बघा रे, चढा रे आंब्याच्या झाडावर.
बाबा आंब्याचं झाड आपण त्याच्या आंबे नाही धरत.
नाही पण आहे बघ.
पहिला सांगायचे ना घेऊन ये.
पाना काढून जा, मोर काढ. मोर बोलले.
पहिल्या तोप ठेव चल.
एक मिनिट.
असा पद्धतशीर का टाक.
अजून अजून कांदो येतो थोडं.
कांदे हत भरपूर.
पातळ होत फळफळीत. वाटप नाही.
ह्यो टाकतोय पुरा टाकतो.
तू बोला नको, तू तुझ्या तुझ्या घराकडे खोरी बिरी घे, तू तर हे होते त्यावेळी.
मंडळी पोरगे तयारी करतात बघा. कोथिंबीरीची एकदम खतरनाक निरीक्षण करून एकदम साफ करतात.
तो खोरी जमा करतो खोरा घेऊन जायचा. ए आता मेरे लोक काय करतात? अरे ते दांडारे ठेवा, ते फक्त देठ काढून टाका.
अरे अरे त्याचे सगळे पानान पान ते बघतात, चेक करतात बरोबर आहे की नाही ता.
बरी नाही खराब
आणि हे बघा, हे तयारी होता कधी ते बघतात.
हे कैल्या, ए बॅगात चूल भेटवा, रसो करू की काय तू?
थांबतो किस्ता.
ए रसो वाटपाशिवाय होत नाही, लक्षात घे.
अरे वाटपाचो नाही करतो आता, नारळ कसे आणले नी?
असं असं करू हा, मग तसा करा. हा चला ओके.
मगापासून किती काय सांगला
तुम्ही सांगलेलं करायचा. मी सांगणार तर ऐकणार.
वाण्या, आम्ही सांगला ऐकायचा, ऐकायचा.
बारीक लावूक सांग एकदम. हा बारीक
तुका ऑर्डर कशी करूचा?
बारीक. ऑर्डर ऑर्डरच सगळे इकडे.
वाटत
काय काम तर काय होत नाही नुसते ऑर्डर.
नादा नादा हैराण होतो.
ठरलं ना होता रे आधी पहिला.
अरे अचानक असतं, अचानक भयानक. ठरून होत नाही गोष्टी, माहिती आहेत ना.
अचानक भयानक चांगली गोष्ट असतात रे.
ए बस झाले अडके, चल तू ते सगळे ते काय चूल
ठरून काहीच्या गोष्टी होत नाही.
मजा येता,
अडके काढ अजून.
हा मजा आता नाच नाच मग.
मजा येता.
अरे दिवस आनंदाचा असता रे, करायची मजा. रोज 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 काम काम का.
मग काय करणार कामा करून सारखा.
हे काय हे आमका काय दाद देणार नाही. आपण मेला तर आपण हा.
तो रीत मारतो तुझा होय ना?
काय चालला
काय चालला काय
रामन मावर चालला.
झाला त्याचं चिकन काढ कट करून झालं आणि तुम्ही अजून
टमाटे सगळे व्यवस्थित हुआ हा, नाही तर परत आणल्यानं सांगशील.
टमाटे एकदम. हे बघा, हे जरा माणूस पाठसून इले पण जोर केले हे बघा.
मॅच खेळायची आता संध्याकाळी.
आता संध्याकाळी मॅची होत परत दोन
येणार मी डाय मारणार.
मॅची खेळायची होत. त्या दिवशी मारले नाही का डाय खालच्या वरच्या कोपऱ्यातून खालच्या कोपऱ्यात <laughs> डायरेक्ट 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 मशव्यात गेलो.
ते होतं झालं काय कांदे घेऊ.
लावू नको, लावचा काय यार?
हो आणतो ना लावून.
वाटू.
हा?
आणि ह्यो म्हणता स्पिन टाकू नको, म्हणजे आमची स्पिन चालता ती बंद करू बघता. ऐकलं?
स्पिनर बॉल आपल्याकडे एकच हा, त्याका तुम्ही असं ह्या करू नको. बाहेर गेल्यावर बघलास ना कशी गुलटली उडवल्या.
कमी असतं ना वय असतं.
माझी बॅट खयला.
नाही, मॅचचा विषय नाही हा. बाहेर टीम आम्ही दिला.
टीम खेळवायचे.
आज वरवड्यात आता तुम्ही मुस्लिम.
सनी सनी सन्नी
ते काय नाही चालेल आता शिलो कोणाक
हो फोन फोन पहिला फोन
रे ह्यो कोणतो रे?
हॅलो बोला.
किती जाऊ काय बघा.
काय बोलतो? चालू आहे, चालू आहे.
पाचच्या साईडला बोलवतो.
चालू आहे तयारी. ये इकडे खाली धरणावर. होय होय, 3.5 कोंबडी.
तेल.
मटन मटन चिकन.
पाटील आहे तेल उडाव त्याला.
3.5 किलो. सगळे बारीक बारीक पोर पोरा पोरांची. नाही, तो आचार्य त्याका स्पेशल बोलवलेलो.
आता हे बागीचे बारीक
चपला घालून माहिती.
तो मिलो. तो जो याच्या त्याची ड्युटी आहे ना दुपारची.
कांदा आणि ढोबळी मिरची.
कढीपत्ता टाका तू.
प्रकार प्रकारचे मसाले.
आग जास्त नको हा.
बाबल्या.
विघ्नेश पाठीवर.
आता पैसे तू देऊचे, आम्ही ना पैसे देवा नाही, तू पैसे देऊचे.
काय चालू आता विषय?
हाच विषय करता मागे.
एक डायलॉग, एकच
अरे पण तुका एवढं समजा बाया, आपली गोळी काय झाली?
ए आता परत जाऊ ते.
ना.
परत जाऊ आता जाऊया.
टेम्पो होतो ना येतो.
आता काय करतो त्याच्यात काय टाकतो पहिला?
हायग्याचो.
धर.
हा, हायग्याचे टेम्पो तुका हाणला असा ये म्हणून खाली होतो.
ए, पण होता खरं, 6:30 पर्यंत आम्ही हय होतो.
टमाटो झालो नाही अजून कापून रे.
6 वाजता सांगले, 5:30 सांगलो, 5:30.
टाइम दिलेलो.
5:30 टाइम दिलेलो.
फोन करायचो बाजू.
ए घबरा रे.
अरे मी आंघोळ करतो बाहेर. ह्याच्या माग आता मग आंघोळ करू का होता रे? मग वेळ झाला थोडा.
आंघोळ वगैरे
आमच्या रे.
आता कोण केलं नाही मला टाकून करायचं माका
घालू नको.
आता कोण केलं नाही आता घडी
नाही माझं फाटर फाटर जागी तुम्ही
फाट्यार गेल्यावर तू फोन करू होतो. ए फाट्यार गेलो म्हणतोस ना, फोन करू होतो.
मला पोहोचलं बैल बापू वाटलं पाठवले.
मुद्दाम ठेवून जावतो विषय नाही. तुका कळा काय, तुका जबाबदारी होती अर्धो आधी येऊन राव काय होता वाडी.
त्याच्यात ठेवा, उपडी होत नाही ते तेल.
हा रशी ठेवलं.
आग कमी करता काय जरा तकडे.
कमी कर रे.
ह्या होत नाही तर. झालो टोमॅटो.
कांदो टोमॅटो नाही.
एका हाकडे होता.
एकदम टाकू आहे रे, थोडा थोडा टाकून पहिलो भात नंतर कसं राहू.
एका ढाकून ठेवू का होतं रे.
झाला आम्ही.
तो काय मंडळी खोळांबली आ इकडे खेळाक जाऊचा एक टीम. झालं होती ना.
चपला नाही घालून परवडत नाही. काय?
अर्धी तयारी झाली. चिकनचा काम चालू आहे, चिकन बनवतात. पूर्ण एकदम भात बीत झालो आणि एवढी मंडळी सगळी जमलेली आहे.
तो बघून टाका नंतर मीठ, नाही तर म्हणजे
आजची मजा चिकनची एन्जॉय करूया सगळ्यांबरोबर.
ह्या नाही.
काय आणलं रे बॅगेत ना? बॅगेत ना काय आणलं?
मसाले.
एवढे मसाला उपयोग दिलो. आग लास्ट झाली रे.
काय कमी
लाकडा लाकडा लाकडा.
पाहिजे वाटले.
खाली वाडा आणि ढावळा.
तकडे तकडे.
लाकडा आतमध्ये
आहे आहे.
हम्म?
किती लागते
अरे काय माहिती.
आमचे संदीप करले लिंबू कापतात आणि कांदो पण कापता काय? उभो कापता का आडवो?
कसं होय तसं कापणे फक्त घेऊन ये
आडू आडू.
काय रे, त्यांची ह्या कशी आहे ती बघ, विचार का कसं कसं होता तो. ए हा ना टाकू दया कोथंबीर
का तिथले शॉप
आणि ती मिरची पण कापून ठेव, मग ती उडून दे.
का ए मूवी ए अमित हिशोब केलं पैशाचो मग जेवच्या आधी जेवल्यार
हा कसलो करूया.
आधी करा, आधी करा, कोण नाही बोलले वाटक लागते.
आधी मग खाली काय गाते म्हणा माझे पैसे लागले जास्त कोणा आधी हिशोब करून टाक चल, जेवच्या आधी पटकन कर.
होय. तर मंडळी चिकन फ्राय पातळ करू ना.
आता नाही अजून सुट्टला त्या काय ह्या अजून शिजायला रे कांदा व्हाया.
असा जरा पाणी होत ना, जरा पाणी ओतलं तर जमलं असं.
लाकडा ना
टाकले पाणी ठेव, पाणी पाणी टाकले.
मंडळी रस्सो आणि चिकन आणि भात हे बघा आपा इले.
पाणी पाणी त्याच्यात द्यायचं पिऊ.
पेपर आणलं ना, लय मजा केला,
खडे फिरलो रात्री जागत
लय फिरलो तर वरवड्यात रात्रीपर्यंत.
मीठ व्हायचं, मीठ घालतो.
करून या. जरा टाक.
खायचा म्हणे मुळे या मग काय सांगा टाकूया म्हणा.
तयारी आपली. मंडळी जोक बसली, जोक बोलवा.
जेव्हा जोक बसा, जेव्हा जोक बसा.
काय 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 काय
आ काय माहिती काय ते तिथे घालतो खातो.
अरे ताट दी ना मग पत्रावळी तकडचे ह्या कशा करतात ते घ्यावा ना पत्रावळी आपली रिकामी होते बघा पत्रावळी.
अरे देवा हातात पाहिजे आता.
हा
बाबल्या थैले पत्रावळी उतर.
धर, हे धर, हे बाबल्या, बाबल्या.
एक लिंबूची फोड घाल त्याकडे रोशन.
कोणा होईया दिले ना तुका काय काय
तर मंडळी आजची ही पार्टी मस्त होता.
अरे भात भात उपास तर करो.
ह्याच्यात मटण काढून घे.
चिकन बिकन सगळा रेडी झाला.
हे धू काय ना.
वयाचं मागान घ्यावं.
पाव वाट दोन दोन किती जाणार?
दोन दोन देऊ ना, दोन दोन वाटतं.
दोन दोन वाट. मग वय तर पुढे
त्याच्या ह्या मारू की अरे हॅलो खाई रे.
काय का रे बारक्या मध्ये
म्हणजे आता पत्रादान कशा होईल?
नाही का? बरोबर हा.
हा
मेंढ्या कसं काय
हय बस सावळी
बबल्या?
नाही नाही हय हय
बरोबर आहे ना?
मस्त.
मोदी पावच खात राहू नको, ता पण खा खालचा.
हय बस.
युवराज बरोबर हा?
बरोबर.
आपण तिकट नाही ना?
काय
ही बर्फ.
कसा पडता?
रोहन घे अजून. हे का ह्या घाला रे, ग्रेव्ही घाला जरा रोहनला.
हे साईडला राहू.
रसो घालीत चल, रसो घालीत चल आता.
सोमला ग्रेव्ही घाल. विघ्नेश बरोबर आहे ना?
ग्लास नाही, ग्लास नाही.
हा.
पाणी नाही घातला असतास ना.
बरे. ही काय लाल डोळे कशा करतो?
तर मंडळी आपली चिकनची पार्टी आज खूप मस्त सक्सेसफुल झाली आणि आता आम्ही जेवणार आहोत. बाकीचे जेवले थोडे.
वाईट खोबरा मारला असताना चुकी असत वर
ए
त्यांका वाट रे बघ्या.
काही झाला ना.
त्यांका वाट वर त्यांका वाट.
कोंबडो देवतो लाईट चालू केलं.
यांका वाढ, यांका वाढ. पक्या आणि एकदा कडे वाढूया.
हे का वाट.
हो संदीप घ्या. आणि वेळात वेळ काढून आपले हडशे आलेले आहेत, त्यांच्याबद्दल मंडळ आभारी आहे.
संध्याकाळी कोंबडं देणार.
हा तर मंडळी आम्ही जोग बसलाव, जेव घेवा. शेवटची पंगत.
माझी हिरी वाटली आहे ना
आणि काय राहुली भांडी?
टोपी दिदी.
तिचे भांडे पोत करू वैरे.
होय होय
टोपी कशी घालतो, अशी घालतो कशी घालतो?
आपण नेऊ बाई. तर मंडळी आज ही आमची चिकन पार्टी रानातली सक्सेसफुल झाली. सगळ्यांनी एन्जॉय केली आणि मस्त मजा पण आली. सगळे एकदम जेवले, मस्त मजा आली. तर भेटूया अशा एक नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, टाटा. तर मंडळी तुम्हाला आमचा हा चिकन पार्टीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला कोण नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला पाहायला भेटतील. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय, टाटा.